पुण्यातील बॅनरवरुन अण्णा हजारेंची नाराजी, म्हणाले मी नव्वद वर्षांचा, देशातील तरुणाईला चांगलंच खडसावलं. काँग्रेस पक्षाचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाचा डेटा दाखवत मतांची चोरी झाल्याचा दावा केला आहे. या आरोपानंतर विरोधक आक्रमक होत रस्त्यावर उतरलेले असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार आरोप आणि प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. या राजकीय घडामोडींमध्ये आता समाजसेवक ANNA HAJARE यांनाही लक्ष्य करणारा फ्लेक्स पुण्यातील पाषाण परिसरात झळकले आहेत. अण्णा आता तरी उठा, कुंभकर्णसुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी तरी आता उठा. होय, मतांची चोरी आहे, अशा या आशयाचे हे फ्लेक्स होते. या अनोख्या फ्लेक्सबाजीमुळे पुणे शहराच्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आणि त्यावर अण्णांनी नाराजी व्यक्त केली आणि प्रतिक्रिया दिली. मी दहा कायदे आणले, मात्र नव्वद वर्षानंतर देखील मी करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं ही अपेक्षा चुकीची. अण्णांनी जे केलं ते आपण करावं असं तरुण युवकांना वाटलं पाहिजे. देशाचे नागरिक आहेत तर आपलं काही कर्तव्य आहे की नाही? काल स्वातंत्र्य दिवस साजरा केलात, नुसता तिरंगा हातात धरून होणार नाही, बोट दाखवून काही होणार नाही. मी मोठ्या आशेनं तरुणांकडे पाहतोय. युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे आणि ती जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही. मात्र एवढी वर्ष लढून कायदे करून जेव्हा कानावर येतं अण्णांनी जागं झालं पाहिजे तेव्हा वाईट वाटतं. अण्णा हजारेंनी पुण्यात लावलेल्या फ्लेक्सबोर्डवर नाराजी व्यक्त करत प्रतिक्रिया दिली आहे.
हे दुर्दैव आहे माझं. दहा कायदे आले ना, दहा कायदे. भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी दहा कायदे केले. माहितीचा अधिकार, एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला. किती जागृती आली. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोक आयुक्त असे दहा कायदे. आता अण्णा हजारेंनी नव्वद वर्षानंतर करत राहावं करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे. अण्णा हजारेंनी जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे, युवकांना वाटलं पाहिजे की आपलं काही कर्तव्य का नाही. मी देशाचा नागरिक आहे ना, मी देशाचा एक नागरिक आहे. माझ्या देशासाठी जे बलिदान झालं, काल स्वातंत्र्य दिवस मनवला, नुसतं तिरंगा हातात घेऊन होणार नाही, तर या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांची आठवण ठेवली पाहिजे. नुसतं बोटं दाखवायचे, हे करा ते करा ते करा, ते ते नुसतं त्याच्यातून होणार नाही. तरुणांनी जागं झालं पाहिजे. मी मोठ्या आशेने तरुणाकडे पाहतोय. युवक युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. ही जर जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही असं मला वाटतं. म्हणून एक कायदे करून तरुणांच्या हातात दिले.
आणि आज एवढे वर्ष झालेत, एवढ्यानंतर हे हा आवाज जो कानावर येतो की अण्णा हजारेने जागं व्हावं, हे ऐकल्यानंतर.
Bureau report, S B N Marathi, Pune.